आणि प्रत्येक वेळेस आपले खाती वळे तसे प्रत्येक वेळेस त्यांनी खालत खालची आज आजपासून या कायद्याला दोन हजार बाराचा कायदा न म्हणतात त्याला आजपासून दोन हजार <laughs> मा करायला म्हणणाऱ्याला माझ्या मुदत का काय केलं मराठी मुंबईतून

लाज वाटले मला मराठी जलमाल माझ्या सुरुवातीपासून स्वतःची गाडी म्हणा मराठी मराठी येत लाज वाटत नाही येण्याची परशानी परिशानी म्हणजे खाली एकजुट नाही तुम्ही बोलताय मला काही राजा हो राजा तुमच्या तुमच्या इशारा पोहोचताय जंजाकर पाँच सौ सिक्के जंजाकर पाँच सौ तने जंजाकर मोबाइल नहीं जंजाकर आपने सगे को बोलते तो मौत का पॉइंट मुझे ये पता चला कि आप लोग इसमें टेक जस्ट सगे यार सेमी कोड लेसाना जरूर है हमारा डार्क सेमी तो मुद्दा है ना नहीं आपने बाबा मैं मैं

डायरेक्ट माहिती चुकला मराठ्याला माहिती मी सगळं समजून घेतलंय मराठा समजून घेतलाय सगळा आधी समाज समाज समजून घेतला समाजाने आधी मला समजून घेत ते सत्य ही भाषा दहा पंधरा वर्षापूर्वी आधी होती ज्या जे छाकणारे त्याला जागा लागते रोज पाहता येत नाही पण वेळेवर बोला मराठा गरीब राहत नाही किंवा आंघोळी नोकरी जावं त्याला रोजात जावं लागतं त्याला कंपन्या कामात जावं लागतं त्याला कपड्या चालायच्या त्याला हटे चालायचे त्याला किराणा दुकान चायचे त्याला कुटुंबाचा फूट भरायचे समाज जेव्हा करायचा आंदोलन पण करायचे तेव्हायचं हमल भीमंत तालुका जवळपास जिल्ह्यातील देऊन आहे सकाळ घेऊन गेट काही गरज नाही त्यांना सत्तावीस बैठक घेतल्याचे एखादी सजीव उडाले पण भेटपाडा बाय घ्यायचा जेव्हा भरपूर इतके मराठी आले त्यांनी सांगितलं आम्ही गावागावातून चार चार पाच पाच गाड्या लावल्या पश्चिम सांगले मी सगळ्या जिल्ह्यामध्ये पण मी त्यांना बदलून दिला एक घर हे गाडी दाखल आता त्यांचा प्लॅन कोणा पाला किमान वीस लाखापेक्षा जास्त गाड्या मराठी तुटून पडले ते पर्टन लावले पर्टन पण तीच परिस्थिती पुण्यात तीन दिवसात कमीत कमी बेचाळीस हजार लोकांना भेटलो असतो तीन दिवसात इतके मराठ येतो मराठ्यात राजा टाकल्या अर्थ नाही नायच्या पुढं उत्तर द्यायची तर वेळ आली आहे त्यांना जागा उभाराव द्या सगळ्याला भेटणार आहे कुणाला शाही अधिकारी आहे कोणी मास्तर हे कोणी डॉक्टर आहे वकील अर्थ नेत्यांना राजाला कारण दोघ समाजाला एक घरी एक गाडी करा तीन कामं सांगतानी बैठक संपला तीन काम सांगतो तुम्हाला तेवढे करायचे इथं बसलेल्या प्रत्येक माणसाजवळ मोबाईल रोज मोबाईल वर पोस्ट टाकायचे चलो मुंबई जायचं नाही कुणाला भेटचा समान नाही आपला मोबाईल पोस्ट टाकायला काय अर्ज राखून पोस्ट जर टाके ना तीन वाज आपल्या पोस्ट टाकायला कल्याण होईल ना सगळ्यांनी आता मोबाईल ही बैठक संपली की पोस्ट टाकाय सुरू करायचं चलो मुंबई दुसरं काम प्रत्येकाजवळ मोबाईल प्रत्येकाच्या मोबाईल मध्ये एक माझा नंबर आहे मराठीचे नंबर असते सगळ्याला फोन लावायचा मुंबईच चल त्याला सोडायचं म्हणायचं नाही म्हणतात येईल ना तर येईल आपलं आपण काम करा घरात बसून काम होत नाही त्याला फिरायचं वाटतं डोळ्यावर येईल नाराज होते घरात बसून बोदल लावू शकतो ना मुंबईत चल प्रत्येकाजवळ पाच मास आहे मला आवाज येतो सगळ्याला प्रत्येकाजवळ पाच मास आहे सात सासरा सात राम फोन लावला की सात राहणं मुंबई निघा याच्यापेक्षा तिथून नातच नाही महाराज कोणी कोणाचा प्रत्येकाला एकमेकांनी जावं नाही सात याला फोन करा सासऱ्यांनी जावय करा सात पण जावय करा म्हणजे कोणी राहतच नाही खाली मात आहे प्रत्येकानं मोबाईल प्रत्येकाला फोन लावा समजा आता फोन लावा तुम्ही सुरू केले इथंच पाच पडणारेला फोन आहे येते का नाही तू त्याने सकाळी पाच फोन करेल तुम्हाला सांगून तुम्हाला पाच बोलू तुम्हाला फोन नको मी मुंबई ला तुम्हाला शंभर फोन आले जातात किती सोपी प्रक्रिया आहे मुंबई माहात आणि एक घर एक गाडी मध्ये काय इतक्या गाड्या आहेत का नाही प्रत्येकाच्या घरात म्हणून असायला त्या प्लस पाठ त्या प्लस सगळं काढा मुंबईला फक्त एक पण सांगितलं मला मी एकदा मुंबईला बसलो सगळं काम आलं आहे आरक्षणाने जबाबदारी पाहिजे आता मी मुंबई गेली कायम सांगवायचा कारण त्याच्यानंतर मला शेतीचा विषय घ्यायचा एका वर्षाचे मिळते आरक्षणाची एकाच वर्षात रोज तोरल तू त्या वीस वर्ष लढाई दोन त्यानं वाटलो शेती मालाला भाव मिळणार

कुणाची वाट बघायची नाही पाय टाका घ्याल वाट बघायची आपण आपल्या गावात पाय टाका सुरू करून टाकायचं फक्त मोटरसायकल दमबाने हा आणि तुम्हाल दम जर था। तुम्हाला दमबाने हा मोटरसायकल घेऊन टाका आपण काही करू एवढ्या वेळेची लढाई जिंक तुम्हाला शेवटचं शब्द सांग माझी जात हारून देऊ नका जात माझ्या हाता का मानाय लक्षात ठेवा माझ्या जातीच्या लेकरांचं वाटोळ करायला लागले ते लोक यांचा हसू होऊ देऊ नका आपल्यासाठी जात आणि जातीचे लेकर महत्वाचे माझी जर जात हरली तर तुम्हाला काय किंमत राहणार मी तुम्हाला सांगू नये पण सांगतो मी तुमचा थोड्या दिवसाचा पाहुणा मला व्यादना मला नाही सर मला इतक्या वेदना आहेत मी कधी मरण कधी नाही माहित नाही मला माझी जात शिकू लागला अजूनही विनंती मला जात टिकू लागला माझ्या जातीला हरवून देऊ नका माझ्या जातीचे लेखर मोठे करू लागा मराठ्याच्या डोक्यावर यावेळेस आरक्षण मिळून मिळवून बोलाच ना